मित्रांनो, तुमच्या आवडत्या अशा Scholar YouTube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज मी घेऊन आलो आहे नवीन विषय. विषयाचं नाव आहे पाणी वाचवा घोषवाक्य. अतिशय सुंदर घोषवाक्य आज मी तुमच्यासमोर या ठिकाणी सादर करणार आहे. पहिलं घोषवाक्य आहे बचत पाण्याची गरज काळाची. बचत पाण्याची गरज काळाची. दुसरं घोषवाक्य आहे पाणी आहे जिथे भविष्य आहे तिथे. पाणी आहे जिथे भविष्य आहे तिथे. तिसरं घोषवाक्य आहे घरोघरी देऊया नारा, पाण्याचा वापर जपून करा. घरोघरी देऊया नारा, पाण्याचा वापर जपून करा. चौथं घोषवाक्य आहे चला सर्वजण शपथ घेऊया, थेंब थेंब पाणी वाचवूया. चला सर्वजण शपथ घेऊया, थेंब थेंब पाणी वाचवूया. पाचवं घोषवाक्य आहे पाण्याविना नाहीत प्राण, पाण्याचे तू महत्त्व जाण. पाण्याविना नाहीत प्राण, पाण्याचे तू महत्त्व जाण. सहावं घोषवाक्य पाणी आहे अमृततुल्य, पाण्याचे महत्त्व अतुल्य. पाणी आहे अमृततुल्य, पाण्याचे महत्त्व अतुल्य. सातवं घोषवाक्य प्रत्येकाचा एकच नारा, पाण्याची काटकसर करा. प्रत्येकाचा एकच नारा, पाण्याची काटकसर करा. आठवं घोषवाक्य आहे नवीन पिढीचा नवा मंत्र. नवीन पिढीचा नवा मंत्र, कमी पाण्यात जादा सिंचन क्षेत्र. नववं घोषवाक्य आहे पाण्याचे थोडेसे नियोजन, पाण्याचे थोडेसे नियोजन फुलवून देईल आपले जीवन. आणि शेवटचं घोषवाक्य देखील आपण पाहूया. मित्रांनो, या सर्व घोषवाक्यांचा वापर तुम्ही पाण्याविषयी जो निबंध असेल किंवा भाषण तुम्हाला करायचं असेल त्यामध्ये तुम्ही करा, जेणेकरून तुमच्या त्या निबंध आणि भाषणाला या घोषवाक्यामुळे चांगलाच रुबाब येईल. दहावं घोषवाक्य पाहूया. पाणी आहे निसर्गाचे अनमोल रत्न. पाणी आहे निसर्गाचे अनमोल रत्न, त्यास वाचवण्याचा करा प्रयत्न, त्यास वाचवण्याचा करा प्रयत्न. मित्रांनो, तुम्ही जर ह्या चॅनलवरती नवीन असाल तर हे चॅनल लगेच सबस्क्राईब करा, कारण मी घेऊन येत असतो तुम्हा सर्वांना उपयोगी पडणारे नवनवीन व्हिडिओ.